SHABNAM NEWS आपले स्वागत. शमस्करिता मी गजाला सय्यद. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या मोशी आणि चिखली भागातील सोसायटी धारकांना पाणी टंचाई या मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. आज आमच्या प्रतिनिधींनी गंधर्व एक्सलेंजी सोसायटी धारकांशी संवाद साधला. यामध्ये त्यांनी विविध समस्या आणि अडचणी असल्याचे सांगितले. अनेक तक्रारी त्यांनी आमच्या प्रतिनिधींकडे बोलून दाखविल्या.
रहवासी हैं और गंधर्व फेज वन से बी विंग से मैं बिलोंग करती हूँ. एक विंग में हमें पानी की बहुत ज़्यादा दिक्कत हो रही है, जो पी सी एम सी आज तक हमें प्रोवाइड नहीं कर पाया. प्रॉपर पानी नहीं आता हमें. दिन में दो दिन के बाद एक दिन में प्रोवाइड होता है. उसकी वजह से हमें बहुत ज़्यादा टैंकर लग रहे हैं. लगता है हमारे मेरी विंग में बहत्तर फ्लैट हैं. एक फ्लैट पे जो खर्चा हो रहा है हमारा डेढ़ से दो हज़ार रुपये खर्चा हो रहा है और प्लस हम पी सी एम सी को भी वाटर टैक्स देते हैं, तो हमारा खर्चा ज़्यादा है. अब हम लोग कहाँ रहें कि टैक्स भी दे रहे हैं, हम महाराष्ट्र सरकार को भी टैक्स दे रहे हैं और गवर्नमेंट को भी, पानी का भी टैक्स दे रहे हैं, फिर भी हमें पानी प्रॉपर नहीं मिल पा रहा है. तो हमें पी सी एम सी से ये गुजारिश है कि हमें पानी का और लाइट का प्रॉपर हमें इंतज़ाम करें. गंधर्व रहवासी बहुत परेशान है. आ, हम लोगों ने हर जगह अप्रोच करी है कि हमें पानी की दिक्कत है, हमारे गंधर्व में काफ़ी दिक्कतें आ रही हैं, वो भी अप्रोच किया, लेकिन अभी तक सॉल्यूशन हुआ नहीं है.
जो भी ऑथोराइज लोग हैं उनको हमने कंप्लेन करी है, but there is no solution.
आज आप
पानी
ये हमें परेशानी शुरू हो जाती है गर्मी आते पूरा साल भर हो गया हमें.
एक साल
गर्मियाँ आते तो बहुत ज़्यादा दिक्कत होती है.
साल भर,
रोज़ के टैंकर लगते हैं हमें, तीन से चार टैंकर हमें डेली के लगते हैं, तो इसका खर्चा हमारा अराउंड अस्सी हज़ार के करीब जाता है मंथ में. तो ये दिक्कत हो रही है एक वीक में ना, हाँ वन वीक में हमारा इतना खर्चा आता है.
एक विंग एक विंग का एटी थाउजंड के आसपास का खर्चा है. आमच्याकडे इथे काही नोट्स आहेत, आप देख देख सकते हो.
देखिए हमारे ये भी है, रजिस्टर भी है.
इसमें हमने जितने टैंकर्स मंगवाए इसका रिकॉर्ड है, और वो भी बारिश के सीज़न में.
कितना फैमिली रहती है? कितने विंग है?
यहाँ पे around
Seven seven hundred thirty eight thirty eight total plot आहेत.
total seven thirty seven hundred thirty eight flats आहेत टोटल.
हाँ total.
तर पाणी पाण्याचाही प्रॉब्लेम आहे आणि लाईट्स, आत्ताही लाईट नाही आहे, आत्ताही काहीतरी ब्लास्ट झालेला आहे.
सकाळी आठ वाजल्यापासून लाईट गेलेली आहे.
सफिशियंट फीडर्स नसतील किंवा काय, पण लाईट कंटिन्युअसली जाते, अगदी चार चार पाच पाच तास लाईट नसते. बेसिक प्रॉब्लेम्स, रोड्स नाही आहेत, म्हणजे बरे खूप सारे बाकीचे प्रॉब्लेम्स आहेत.
म्हणजे टॅक्स जो देतोय त्यातला कुठलाही आम्हाला बेनिफिट नाही आहे.
पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तुमचा, नेमका आठवड्यात किती दिवस असतो की असं दोन दिवसानं, चार दिवसानं, की आठवड्यात एक वेळ असतो?
दिव दिवसाड पाणी आहे, दिवसाड पाणी येतं, पण त्यातलं पण आठवड्यातून दोन तीन वेळा आठवड्यातून दोन तीन वेळा कायम त्यांचा प्रॉब्लेम असतो, कुठं का काही तुटलंय, काही फुटलंय, असे त्यांचे रिझन असतात. त्याच्यामुळं दिवसाला जे पाणी येतं दिवसाआड, त्यात अर्धा दिवसच पाणी येतो. त्याच्यामुळं आम्हाला टँकर हे कंपल्सरी लागतात. आता माझ्या विंगमध्ये नव्वद फ्लॅट आहे, आम्हाला टँकरचं आणि लाईटचं बिलच खूप जास्त येतं बाकीच्या बिलापेक्षा. ते आता आम्ही तेवढं सफर करू शकत नाही. आणि जेव्हापासून कोरोना झाला तेव्हा तेव्हापासून खूप लोकांना वर्क फ्रॉम होम दिलेलं आहे. आता अशी कंडिशन आहे, खूप लोकांना इथून सोडून जावं लागलेलं आहे, कारण लाईटच मिळत नाही.
बर.
आज पण सकाळी आठ वाजल्यापासून लाईट गेलेली आहे.
ह्या एरियामध्ये ज्या सुविधा दिलेल्या नाहीत त्यामुळे तुम्ही बघाल तर आमच्या सोसायटीमध्ये खूप सारे फ्लॅट सेलला सुद्धा आहेत. ज्या लोकांची कॅपॅसिटी आहे ते दुसऱ्या दुसरीकडे जाण्यासाठी ऑलरेडी प्रवृत्त झालेले आहेत किंवा त्यांनी विचार केलेला आणि खूप सारे लोक ऑलरेडी विचार करतात की सोसायटी सोडून जायचं की काय.
ती ही जी समस्या आहे ती या संदर्भात तुम्ही पालिका असेल तर इतर कोणाकोणाकडे गेले होते?
आम्ही या संदर्भात भरपूर म्हणजे जे नेते वगैरे आहेत त्यांच्याकडे गेलो होतो, पण आता आम्ही मैदानचे परिवर्तन आहे त्या त्यांना पण मी कॉल मी प पर्सनली कॉल केला होता, त्यांनी पण सांगितलं सांगतो, परंतु आता वारंवार किती कॉल करणार ना.
कोण लोक, नाव काय सांगता येते तुम्हाला?
आता मी सकाळी कॉल केला होता मॅडम एम एस सी बीच्या मॅडमला, पण तिकडून ते लेडीज असतात, लेडीज कार्ड ते प्ले करतात, त्याच्यामुळे आम्हाला तेवढ्या याच्यात बोलता पण येत नाही. त्यांना मी असं बोललो की आमच्याकडे गावाकडे एवढी लाईट जात नाही तेवढी शहरात राहून लाईट जाते, पण ते म्हणतात तुम्ही गावाचं हे कम्पेअर करू शकत नाही.
बरोबर आहे.
म्हटलं लाईट कधी येणार ते मी सांगू शकत नाही. अशी समोरून उत्तरं भेटतात तर आम्ही त्यांना जास्त काही आर्ग्युमेंट हे करू शकत नाही. आणि तेवढ्या लेवलला जाऊन आम्ही मोर्चा वगैरे हां पहिले गुरुवार को हां गुरुवारीच
पहले तो गुरुवार को ही जाती थी ना, पहले तो गुरुवार को ही जाती थी ना, अब तो
नहीं, गुरुवार को भी क्यों जाए, हम इंडस्ट्री में थोडी है.
जात होती
नहीं, वही कह रहे हैं, अब तो डेली कट हो रही है।
डेली कट हो रहे हैं. हाँ.
डेली, म्हणजे दोन तीन काही काही आता लहान लहान मुलं आहे, आम्ही बघतो रोज संध्याकाळी म्हणजे लाईट जाते त्यावेळेस त्यांना कोण रेफ्युज एरियामध्ये घेऊन जाते, कोण टेरेसमध्ये, कोण गाडीमध्ये घेऊन आत, म्हणजे अशी परिस्थिती लहान मुलं घरात राहू शकत नाही. गरमीच्या याच्यात तर सांगता पण येत नाही. आणि आम्हाला याचं आत्तापर्यंत कधीही सोल्युशन मिळालेलं नाही. आम्ही याच्यावर भरपूर वेळा तक्रार केली, महानगरपालिकेच्या लोकांना पण सांगितलं, परंतु करू करू त्याच्यानंतर काहीच नाही.
इव्हन आम्हाला सगळ्यात मोठा क्वेश्चन आहे, ह्या प्रभागाला नगरसेवक आहे की नाही, त्याचं पार्टिसिपेशन जो काय पक्ष बदली झाली असेल पण त्याच्यात इथं कुणीही नगरसेवक म्हणून कामच करत नाही आहे. बोलाल तर मेन तर पाणी आणि इलेक्ट्रिसिटी आहे. ड्रेनेज सिस्टमसुद्धा बघाल तुम्ही तर आमच्या गेटच्या समोर मोठा म्हणजे सगळ्या सगळ्या बिल्डिंगचे घाण आमच्या गेटच्या मेन गेटच्या समोर आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर बघितलात I think two व्हीलरवर फिरलात तर मोशी रस मोशीतले सगळ्या रस्त्यांची प- परिस्थिती समजून येईल.
ॲक्सेसिबिलिटीचा जो रस्ता आहे ना तो तर म्हणजे बैलगाड्यामध्ये फिरलं तरी.
पुढे येऊन बोला, पुढे येऊन बोला.
नाव सांगा तुम्ही.
राजेश प्रधान माझं नाव आहे. ॲक्सेसिबिलिटीचा रस्ता इतका खराब आहे, इतका खराब, म्हणजे अख्ख्या शहरामध्ये किती प्रगती होत असेल पण इथला रस्ता तर आता आपण असं म्हणतो कन्स्ट्रक्शन साईट आहे, पण किती वर्ष कन्स्ट्रक्शन साईट? लाईटचा प्रॉब्लेम तर इतका आहे ना, म्हणजे काही समजतच नाही. म्हणजे आता यांनी जे सांगितलं इथे राहावंसंच वाटत नाही.
एक अडीच वर्षापूर्वी या ठिकाणी नगरसेवक असतील किंवा बाकी पदाधिकारी होते. अडीच वर्षामध्ये आपण प्रशासकीय अ, राजवट बघतोय, अधिकारी आहेत इथं, तर त्यांची राजवट किंवा तो काळ आणि पूर्वीचा काळ याच्यामध्ये काय बदल आहे की तो आणि याच्यात काय बदलच नाही?
नाही, बदल आहे ना, कारण आधी आम्ही कंप्लेंट करू शकत होतो, कोणाकडे तरी जाऊ शकत होतो. आज आम्हाला कुणाकडे जाताच येत नाही, कारण इथं ना नगरसेवक आहे सध्याच्या राजवट चालू आहे, त्याच्यामुळं ना आम्ही नगरसेवकांकडे दाद मागू शकतो का ना त्यांच्याकडं. पालिकेत गेलं का त्यांचे उडवाउडवीचे उत्तर असतात. ते मॅडम जी इथं ड्रेनेज बघतात त्यांना आम्ही कितीतरी वेळा कॉल केला का हे बाहेरचं बंद करून द्या, येतो येतो बोलले, इथं येऊन फक्त बघून जायचं, त्याच्यानंतर याच्यावर काहीच प्रोसेस झालेली नाही. आत्ता पण आत्ता जर बघितलं तुम्ही बाहेर ते असंच पाणी जे वरच्या बिल्डिंगचं आहे युटोपियापासून ते सगळं पाणी इथून बाहेर जात आहे. इथं कितीतरी लोकांना डेंग्यू, आता ह्या बिल्डिंग ही जी समोर बिल्डिंग दिसते त्याच्यातला करता माणूस गेला, एक अठ्ठावीस ते तीस वर्षाच्या मागच्या वर्षी माणूस गेला, त्याची मुलगी लहान सहा महिन्याची मुलगी होती. आम्ही कुणाकडे जायचं डेंग्यूमुळं?
डेंग्यूमुळं
यस, डेंगू में
सडन एवढे
डेंग्यू आणि चिकनगुनिया इथे साथ चालू आहे.
प्रत्येक बिल्डिंगमध्ये तुम्हाला कमीत कमी एक माणूस सापडेल ज्याला डेंग्यू झालेला आहे.
पेशंट आहे प्रत्येक फ्लोअरला, प्रत्येक फ्लोअरला कमीत कमी एक माणूस सापडेल.
हर घर में.
इथं प्रेग्नंट महिला आहेत त्यांना डेंग्यूचं आहे, इथं तर दुसरी काही सुविधा पण नाही, चांगल्या हॉस्पिटल पण नाही आहे. त्याच्यामुळं लोक आता म्हणजे इथं जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांची मानसिक परिस्थिती अशी काही इथं सोडून जावं. आता ज्याला शक्य आहे ते सोडून जातात, पण ज्याला शक्य नाही त्याला राहणं भागच आहे.
चिखली परिसरातच ऐश्वर्या हमारा या सोसायटीतही परिस्थिती काही वेगळी नाही. येथील सोसायटीधारकांनाही पाणी, रस्ते अशा अनेक सुविधा नसल्यामुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रामुख्याने त्यांचीही पाणी टंचाईची समस्या मोठी आहे.
मी सविता कस्तुरे, ए नाईन बिल्डिंगमधून ट्रेजररचं काम बघते मी. तर ह्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यात मोठा पॉईंट, महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पाण्याचा आहे. आता पाण्याचे टँकर्स किती येतात ते सांगते मी. मार्च महिन्यामध्ये चौसष्ट हजार आठशे, एप्रिल महिन्यामध्ये ब्याऐंशी हजार आठशे, मे महिन्यामध्ये एक लाख सात हजार शंभर. दिवसेंदिवस महिन्याने महिने हे बिल वाढत चालले आणि आमचं टोटल मेंटेनन्स कलेक्शन होतं आहे अडीच लाख आणि जर खर्च आमचा तीन लाख होत असेल तर आम्ही मॅनेजमेंट करायचं कसं? आणि लोकांना वाटतं सगळे इथं गरीब फॅमिलीनी घर घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांना वन बी एच केला सतराशे आणि टू बी एच केला दोन हजार असं मेंटेनन्स आहे, तरी त्यांच्यासाठी तो जास्ती आहे. आणि काही लोक ई एम आय पे करून मेंटेनन्स पे करू शकत नाही, म्हणून त्याच्यामुळे काही ट्वेंटी पर्सेंट किंवा फिफ्टी पर्सेंट फिफ्टीन पर्सेंट लोक मेंटेनन्स भरत पण नाही. मग याच्यामध्ये आम्ही मॅनेजमेंट करायचं कसं, हा एक मुद्दा आहे. पाण्याचा खूप मोठी समस्या आहे. हे जर कोणी सोडून दिलं तर खूप याच्यावरून जास्ती आहे. दुसरं,
का तुमच्या सोसायटीमध्ये किती फ्लॅट आहेत, किती कुटुंब राहतात,
ए एकशे बासष्ट फ्लॅट्स आहेत.
तुमच्या पाण्याची समस्या कधीपासून आहे,
पाण्याची समस्या स्टार्टिंगपासूनच आहे तशी तर तीन वर्ष चार वर्ष झाले आता.
किती वर्ष झाले?
पण आधी जास्ती नव्हती, पण आता सध्या या वर्षामध्ये खूपच आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासून टँकर्स एवढे वाढत वाढत चालले, ॲज ऑन डेटपर्यंत सुद्धा पाणी समस्या वाढतच आहे, टँकर्सची क्वांटिटी वाढतच आहे दर महिन्याला.
अजून काय समस्या?
मग बॅलन्स मायनसमध्ये गेला आहे. खरं तर आमचा ए नाईनचा बॅलन्स मायनसमध्ये गेला आहे, मग खर्च करायचं कसं? मेन म्हणजे माझा रोल आहे त्याच्यामध्ये एवढं टेन्शन आलं की प्रत्येक महिन्यामध्ये सिक्युरिटी म्हणतो माझं बिल द्या, हाऊसकीपिंग हाऊसकीपिंग म्हणतो माझं बिल द्या, सगळेजण मग बिल द्यायचं कुठून? म्हणून आम्ही एक महिना होल्ड केलं होतं पेमेंट्स लोकांचे.
प्रत्येक महिन्याला एका घरातनं म्हणजे एका फ्लॅटमधनं किती अ, पैसे जातात टँकरसाठी वगैरे?
टँकर एका फ्लॅटमधून सतराशे आणि वन बी एच के सतराशे, टू बी एच के दोन हजार असा फिक्स मेंटेनन्स आहे. आम्ही एक्स्ट्रा पैसे घेऊ शकत नाही, पण खर्च वाढतोय, मग त्यासाठी त्यांच्याकडून एक्स्ट्रा पैसे घेऊ शकत नाही आणि कोणी देणार पण नाही. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की हे आहे त्याच्यातून पण तुम्ही मेंटेनन्स कमी करा. मग आमचं कार्य काय आहे, सगळ्यांना आम्ही सगळ्यांसाठी काम करतोय म्हणजे त्यांचं मेंटेनन्स कमी करण्याचा प्रयत्न आम्ही करायला पाहिजे. जर वाढवायचं असेल तर काही उपयोग नाही ना. आणि मेन म्हणजे पाण्याच्या बिलामुळे हा मेंटेनन्स म्हणजे पुर हे नाही आहे, फंड्स पुरत नाही आहे टँकर्समुळे. हा पहिला पॉईंट आहे. दुसरा पॉईंट पण आम्हाला अजून दोन तीन पॉईंट क्लिअर करायचे आहेत.
एक एक मिनिट, डायव्हर्ट डायव्हर्ट होते जरा इथे तिथे.
अजून दोन तीन पॉईंट्स आहेत. हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे, याच्यावर तुम्ही लक्ष द्यावं असं वाटतं. दुसरं म्हणजे र- इथं सेफ्टी नाही आहे, रोड लाईट्स नसतात आणि रोड पण बरोबर नाही आहे. इथे एक ॲक्सिडेंट झाला होता मागील दोन वर्षापूर्वी, तीन वर्षाचा मुलगा टँकर्सच्या खाली गेला होता, गेला तो एकुलता एक मुलगा होता. म्हणजे असं कोणाच्या बाबतीत होऊ नये, ही सेफ्टी पण पाहिजे. तिथं रोड लाईट्स नाही आहे, संध्याकाळी आठ वाजता जरी एकटी विमन बाहेर जायचं म्हटलं तरी सेफ नाही आहे. आणि गळ्यातलं पण चोऱ्या झाल्या होत्या दोन तीन.
चेन स्नॅचिंग.
हां, मग लाईट्स कधीच नाही आहे एवढ्या वर्षामध्ये, इथं दुरुस्ती झाली का नाही हा मोठा प्रश्न आहे.
पाणी नसतं, पाणी नऊ वाजताच चाललं जातं.
पाणीच नाही.
आम्हाला अक्षरशः शनिवार रविवार सुद्धा जास्त वेळ झोपता नाही येत. का तर पाणी जातं, उठा उठा उठा, आंघोळी करा, लवकर आवरा. म्हणजे हे सगळे आम्हाला घरगुती प्रॉब्लेम्स पण आहेत. नवरा बायकोमध्ये क्लॅशेस होत आहे, भांडणं होत आहे की इथे कशाला फ्लॅट घेतला आपण, दुसरीकडे घेतला. पण पूर्ण मोशीमध्ये पण ही अडचण आहे. आम्ही फॉलोअप घेतला, पण आमच्या ऐश्वर्या मामारामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम आहे, खूप म्हणजे खूप जास्त आहे. आणि प्रत्येक प्रत्येक लेडीज आज ट्रबल करते याच्यामध्ये.
गेस्टला बोलवायचं तर
आणि उन्हाळ्यात तर एवढा प्रॉब्लेम असतो, बापरे, असह्य होतं की रडायला येतं, अरे अरे काय भांडे पडतात पाहुणे आल्यावर, कपडे पडतात जास्तीचे, आंघोळी करायला जास्ती लोक असतात घरात, पाण्याचा खूप तुटवडा पडतो, खूपच शक्य शक्य नाहीये मॅनेज होणं.
पाहुण्यांनी यावा का नाही? शिवाय हा शिवाय सोसायटी आपली गाव असल्यामुळे गावासारखा विचार करून पाण्याची उपलब्धता करून द्यायला हवी.
हा, खूप आवश्यकता आहे आम्हाला पाण्याची.
पाण्याची.
जर तुम्ही काय कॅपेबल नव्हते एवढ्या प्रोजेक्टला पाणी पुरवण्यासाठी, महानगरपालिकेने कोणत्या बेसिसवर परवानगी दिली? आणि जर आता स्थानिक नेतृत्व घेत आहे तर आम्हाला ते निवडणुका का घेत नाही? जेणेकरून जे नगरसेवक वगैरे आहे ते तरी आम्हाला मदत करतील. तुम्ही सगळा कारभार तुमच्या हातात ठेवलेला आहे, जेणेकरून नगरसेवक आज निवडणुका घेतल्या तर नगरसेवक तरी आम्हाला काही मदत करतील. आणि आज आमच्या पोराबाळांना कंपाऊंडच्या बाहेर सोडाच, पण पी टूला जे आमच्या पार्किंगला सोडायला सुद्धा भीती वाटते. का? कारण की कंटिन्यू टँकर चालू असतात आणि टँकरमुळे तुम्ही बघताय बिल्डिंगचा आता थोडं कॅमेरा मारा, बिल्डिंगचा कस अक्षरशः तडे पडलेले आहेत, एवढे प्रमाणात टँकर कंटिन्यू चालतात.
आता महिन्याचा आमचा दीड दीड अडीच अडीच लाख रुपये नुसता पाण्याखाती जातो. एवढा एक एक बिल्डिंगला खर्च येतोय, कुठून काढायचा आम्ही? इथे राहणारे सगळे सर्वसामान्य माणसं आहेत, सगळे मिडल क्लास लोक आहेत.
बाकीचं कोण?
तर मी अ, रुपेश पवार, ए फोर बिल्डिंगचा चेअरमन आहे मी. आत्ता पाण्याचा एवढा मोठा इश्यू आम्हाला चालू आहे की जसा एटी ट्वेंटी रेशो चालू आहे, ट्वेंटी पर्सेंट पाणी हे कॉर्पोरेशनचं आम्हाला येतं आणि एटी पर्सेंट आम्ही टँकरचं यूज करतो. आता एक requirement requi approximately requirement per building eighty thousand rupees eighty thousand litre per day आहे आणि जवळपास आम्ही पन्नास ते साठ हजार लिटर पर डे हे बाहेरून टँकरनं पाणी मागवतो. आता जर एक तुम्हाला एक माझ्याकडे डेटा आहे, ते जर काढलं तर आता हे बिल्डिंग वाईज आम्ही काढलेलं आहे डेटा. आता ए वन बिल्डिंगचा जो बिल आहे आमचं एक सव्वा लाख रुपये आलेलं आहे. आता ए टूचा आलेला आहे एक लाख वीस हजार, ए थ्रीचं एक लाख वीस हजार आलेलं आहे, ए फोरचं एक लाख सोळा हजार आलेलं आहे, ए फायचं एक लाख बत्तीस हजार आलेलं आहे आणि ए सिक्सचं एक लाख दहा हजार बिल एवढं आलेलं आहे ह्या महिन्यामध्ये. आता माझ्या बिल्डिंगचा तर मेंटेनन्स चार्जेस आहे एकवीसशे वन बी एच के, तेवीसशे टू बी एच के. याच्यामध्ये पाण्याचे एक्सपेन्सेस आहेत ते टू बी एच केसाठी सातशे आहेत आणि वन बी एच केसाठी पाचशे आहेत. जर हे जर मी म्हणजे त्यातून जर बाहेर जर काढलं तर माझा डायरेक्ट मेंटेनन्स चौदाशे आणि सोळाशे येतो. आता एवढी एवढा इश्यू याच्यामध्ये चालू आहे की इवन आम्ही म्हणजे बरेच आता तुम्ही जर बघितले माझ्या बिल्डिंगला आले तर जवळपास ट्वेंटी पर्सेंट फ्लॅट हे रिसेलला काढलेत, पण हा मेंटेनन्स बघून रिसेलसुद्धा होत नाहीत फ्लॅट्स. अशी अवस्था आमची चालू आहे. आणि एवढं पाणी घेऊन मी बारा ते पाच ह्या वेळेत पाणी पूर्णपणे बंद करतो. मेंटेनन्स मी मागायला जरी गेलो मेंबरला तर ते मला म्हणतात की काय देता तुम्ही, पाणी देता का आम्हाला? ही बेसिक नीड आहे आणि ते सुद्धा आम्हाला भेटत नाही. खूप आम्ही फेस करतो इश्यू याच्यामध्ये आणि याला पूर्णपणे प्रशासक जबाबदार आहे, कारण काहीच पाणी आपल्याला भेटत नाही. जवळपास फक्त ट्वेंटी पर्सेंट पाणी आम्हाला येतं आणि ऐंशी टक्के बाहेरनं मागवतो.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अजित गव्हाणे यांच्याशी या सोसायटी धारकांच्या समस्याबाबत संवाद साधला असता त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
तर याच्यामुळंच आम्ही सगळेजण म्हणजे आमची भूमिकाच ही आहे की या भोसरी विधानसभेत आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे. कारण ज्या लोकांच्या हातात सत्ता या पिंपरी चिंचवड शहरातील लोकांनी अत्यंत विश्वासाने दिली त्यांना अपयश आलेले, त्यांच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी राहिलेल्या आहेत. आणि अपयश येण्यामागचं कारण काय की त्यांना विकासापेक्षा भ्रष्टाचारावरती लक्ष दिलं. म्हणजे राजकारणातली माणसं जर भ्रष्टाचार करायला लागली तर अशा पद्धतीने होतं. हे शहराच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी आहे. हा माग आत्ताचा अडीच वर्षाचा काळ जिथं नगरसेवकच नाहीत आणि त्याच्यापूर्वी पाच वर्ष भारतीय जनता पक्षाचं म्हणजे साडेसात वर्ष जर तुम्ही पाहिले या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता राहिली. त्याच्यापूर्वीचा जर तुम्ही काळ विचार केला तर या शहराला जे जे काही गरजेचं आहे ते ते देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, आमच्या सरकारच्या माध्यमातून झाले. परंतु भ्रष्टाचारामध्ये एवढे गुंग झालेत त्याच्यामुळं त्यांना ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि ह्याचा त्रास सामान्य नागरिक भोगतोय. सामान्य नागरिकाला त्याच्या खिशाला झळ बसती, त्याच्या खिशाला भुर्दंड पडतोय. तो स्वतःच्या कष्टाचे पैसे त्या ठिकाणी त्याला पाण्यासाठी वापरावं लागतात.
तो डेव्हलपमेंट चार्जेस भरतोय, तो टॅक्स भरतोय, पाणीपट्टी भरतोय, असं असताना त्याला हा त्रास सहन करावा लागतो. याला सर्वस्वी सत्ताधारी पक्ष जबाबदार आहे.
त्यांचं असंही म्हणणं आहे की नुसता पाणी प्रश्न तर आहेच आहे, परंतु या भागातली स्वच्छता असेल, रस्ते असतील, या सगळ्या समस्यांना सुद्धा ते त्रासलेले आहेत. तर याबद्दल काय तुमचं मत आहे?
म्हणजे पाण्याविषयी, पाण्याव्यतिरिक्त सुद्धा हे जे विषय आहेत, आता रस्ते आहेत तर रस्त्याला खड्डे पडले, सहा महिन्यापूर्वी आठ महिन्यापूर्वी एखादा रस्ता झाला तर त्याला खड्डा पडला, त्याचं कारण काय तर ते क्वालिटीचं काम नाही झालं. क्वालिटीचं काम का नाही झालं तर टेंडरमध्ये करप्शन झालं आहे. टेंडर देताना आपल्या संबंधित लोकांना त्यांनी टेंडर दिली आणि काम न निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. तसंच सगळ्या बाबतीमध्ये, पाण्याच्या बाबतीत, रस्त्याच्या बाबतीत, तसंच सगळ्या कामाच्या बाबतीत असंच घडलेलं आहे. मर्जीतल्या लोकांना कामं द्यायची आणि हे नुसते टक्केवारीपुरते थांबल्याने यांनी भागीदारी घेतलेली आहेत, त्याच्यामुळे ही परिस्थिती या पिंपरी चिंचवड शहरावर उद्भवलेली आहे. लोक रोज जे सफर करतात, लोकांना जो रोजचा त्रास आहे, त्याच्यामुळे लोक परिवर्तन करण्याच्या मानसिकतेमध्ये, आणि मला खात्री आहे की लोक परिवर्तन करणार आणि परिवर्तन झाल्यावरती जो आमच्या काळात विकास झाला आहे तसाच विकास पुन्हा अधिक चांगल्या गतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.